परिस्थिती लक्षात घेता उद्याला 11 वाजता मंत्रालयात त्यांनी बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत, वकिलांना पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं, ऐकला का? आणि याच्या सांगून चर्चा करून उद्याला निर्णय घ्यायचा अंतिमचा.
कारण साहेब, अजून ज्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात, त्यांचे विधी सुद्धा अजून झालेले नाही आहेत, पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून झालेले नाही आहेत. आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे, खूप साहेब बिबट्यांचा प्रश्न हा भीषण आहे, चौथी घटना घडलेली आहे. त्यामुळं वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालेल.
ना अमोलजी, बघा, बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला पक्क आहे. मी ऑलरेडी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत. घडलेल्या घटना ते दुर्दैवी आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, ऐकला का? या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे. कारण म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला आणि म्हणून लक्षात आलं का मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कनेक्ट झालेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग एक बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा तिथे स्वतः जुन्नरला घेऊ.
मयत मयत काय होणार? मयत.
संपूर्ण सहमत आहे, कारण हे दुःख हे सगळ्यांचं दुःख आहे.
जे
परंतु आता मी नुसतं येऊन तिथे प्रश्न असा की मंत्रालयात आपण याच्या सांगून चर्चा करू आणि नंतर मग सगळे यंत्रणा घेऊन तिथे येतो आम्ही.
तुम्ही गावाला या, मग मीटिंग लावा. अहो, मंत्री महोदय जिथे येईल ना तिथं अधिकारी पण येतात.
साहेब, होतं कसं साहेब, होतं कसं, जेव्हा आपण केबिनमध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही, ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय.
प्रूफ देतो आम्ही तुम्हाला.
आणि आज जवळपास 1000-1200 संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब, आणि मंत्री महोदय म्हणून आपण हे सगळं पाहावं.
आता अमोलजी, तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडले.
तुम्ही बघा वनमंत्री
सोडलेत बघा आता. वन मंत्री असं करायला राव, काय
हा प्रश्न सगळीकडचा भयानक आहे.
असंच बर का?
अहो, एक
तुम्ही मंत्रालयात या, आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण.
वन मंत्री साहेबांनी एकच समजून घ्यावा का बा आपल्या घरातला माणूस गेला, इथं जायचंय.
साहेब, वनमंत्री महोदय इंटरव्ह्यू.
साहेब, देवदत्त निकम बोलतोय.
शिरूरला येऊन, जुन्नरला येऊन तुम्ही सांगाल, आंबेगावला सांगा तिथे येतो मी, परंतु आता एक या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत, तिथे त्या ठिकाणी येऊन
नाही नाही, कोण काय करणार नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका मला.
नाना नाना ऐका ना, मी आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे. तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढं जे वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या किती तफावत आहे ही तुमच्या नजरेस येईल.
आम्ही लगेच आंदोलन बंद करू. हा,
म्हणून ग्रामस्थांची मागणी तुमच्यासाठी आहे की तुम्ही इथे यावं.
असं समजा घरातला गेलाय.
हे बघा पवारजी,
तर थांबा जरा, तुम्ही बोलू नका मध्ये. या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली
निकम साहेब तुम्ही बोला.
हे बघा, मी या 3-4 दिवसामध्ये मी तिथे भेट देणारच आहे.
आंदोलन होत आहे,
नाही नाही नाही, आंदोलन चालू आता, नंतर नाही, आता आंदोलन चालू आहे.
2 मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थोडी थांबा, 2 मिनिटं. या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलतायत, जरा 2 मिनिटं त्यांचं म्हणणं देखील काय ते ऐका.
द्या द्या द्या.
हॅलो,
देवदत्तजी,
हा साहेब नमस्ते.
उद्याला ऐकून घ्या, मी 2-4 दिवसामध्ये तिकडे येतोच. शिरूरला जाऊ, जुन्नरला जाऊ, आंबेगावला जाऊ, ऐकून घ्या, लोकांच्या भावनाशी मी सहमत आहे.
आंदोलन तसं उठणार सांगा साहेब.
साहेब
हे गेलेला जीव का परत येत नाही.
साहेब एक मिनिट बोलू का मी?
आणि अतिशय बोला बोला
हा, एक मिनिट मी बोलतो. 12 तारखेला पहिली घटना घडली, 12 ऑक्टोबरला. मी 16 ऑक्टोबरला तुमच्याशी फोनवर बोललो.
बोलो, बरोबर आहे.
हा, मग तुम्ही सांगितलं होतं की मी एक 8 दिवसामध्ये तिकडं येतो. त्याच्यानंतर 22 तारखेला दुसरी घटना घडली, त्यावेळी मी आपल्याला कळवलं. त्याच्यानंतर आता काल 2 तारखेला देखील घडली. लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा की राज्याचे वनमंत्री,
देवदत्तजी, तुमचं माझं एकदाच बोलणं झालंय,
हा बरोबर ना. त्याच्यानंतर 16 तारखेला
एकदाच बोलणं झालंय, ऐकून घ्या. आणि त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बिबट्याला पकडला.
नाही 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 खोटं
नाही, एक बिबट्या नाही ना.
ऐकून घ्या,
आज हेच दूध का दूध पाणी का पाणी.
हीच वस्तुस्थिती साहेब, हीच वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडायची.
अधिकारी वर्गाने
तुमची इथे येण्याची आवश्यकता जी आहे ती तुम्हाला फीडबॅक जे दिलं जाते ते चुकीच्या पद्धतीने दिलं जाते.
अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात, अधिकारी दिशाभूल करतात.
अधिकारी तुमची दिशाभूल करतायत, वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. बिबटे अक्षरशः ग्रामस्थांनी बिबटे त्यांच्या
उद्या नाही,
कुत्र्या
अंगणात फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सोडलेल्याचे व्हिडिओ या ठिकाणी आता हे केलेले आहेत.
तसं बंद नाही होणार.
थांबा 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 थांबा.
म्हणजे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच वस्तुस्थिती तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
कुत्र्यापेक्षा जास्त बिबटे झाले.
आणि तुमच्या शब्दावर ते करू, परंतु तुम्ही येत असाल तर त्याची विधी करू, नाही तर ते बॉडी इथे रस्त्यावर आणू आम्ही.
आज आता प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे, ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विधी करण्यास आता नकार देत आहेत की कारण आम्हाला न्याय पाहिजे, आणि म्हणून
तुम्ही येण्याची उद्या गवाही द्या.
त्याच्या दुःखावरती तुम्हीच फुंकर घालू शकताय. त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर 3 तासामध्ये तुम्ही इथं येऊ शकताय. तुम्ही येस तोपर्यंत हे आंदोलन काही बंद होणार नाही. तुम्ही आल्यानंतर मात्र निश्चित ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी किंमत देतील.
हा, बस बस,
तुम्ही इथं यावी अशी मी विनंती करतो.
एवढाच निर्णय फायनल.
हा,
हॅलो, तुमच्या विनंतीला मी कधी नकार नाही, ऐकून घ्या.
हा हा.
जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना, त्यावेळेला अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊ नये.
तुमची संरक्षणचे म्हणा, आम्ही हमी घेतो.
मी तुम्हाला शब्द देतो, या 3-4 दिवसामध्ये मी तिकडे येतो.
तुम्हाला यावंच लागेल.
आता उद्या येतो म्हणले.
नाही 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 हो. बरं, आता ज्याला जायची नाही जावा.
मीडिया समोर सांगतोय, मी स्वतः शरद दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट.
बस बस बस. हा, बसा.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यायचंय. आपण अजूनही सगळ्या गोष्टींशी संपर्क साधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. प्रत्यक्ष आपण कोणताही गालबोट न लावता हे आंदोलन चालू ठेवावं.